मी बच्चू भाऊला म्हटलं की आपण रस्त्यावरचे आहोत, कधी लोकांच्या प्रश्नासाठी आंदोलनं उठाव सातत्यानं केलेला आहे आणि उपोषणाच्या माध्यमातून आज प्रकृती तुमची सहा दिवसामध्ये ज्या पद्धतीनं खालावली आहे, प्रशासन शासनाचं लक्ष आहे. आत्ताच त्यांना उलटी झाली, ते स उपचारसुद्धा घ्यायला तयार नाही. सोबत इतर त्यांच्यासोबत जे आता आमच्या काकू बसलेल्या, जवळपास त्यांचं वय सत्तर पंच्याहत्तर असेल, त्यांना शुगर चारशेच्या वर आहे, त्यासुद्धा उपोषणाला आहे. त्यांना आम्ही विनंती करतोय, त्याही म्हणतात की बच्चू भाऊ जिथपर्यंत उपोषण त्यांचं सुटणार नाही आम्ही सोडणार नाही. तर ह्या संदर्भात मी एवढंच या ठिकाणी बच्चू भाऊला विनंती करतो आहे की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आमचे नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याकडे भाऊ ह्या विषय आजच आता इथून उठल्यानंतर त्यांच्यासोबत मी बोलणार आहे. आणि दर मंगळवारी कॅबिनेट सुद्धा.